पुरतस्थापित शर्करा खाद्य नारिकेय शर्करा खाद्य नैवेद्यं समर्पयामि. त्वं ग्रहाण परमेश्वर. ओम प्राणाय स्वाहा.
ओम
वृषभ राशौ जातस्य तुमच्या नावाचा उच्चार करा. महेश नामा अहम. श्रीफलं समर्पयामि. दाडिमी फलं समर्पयामि.
ओम भूर्भुवः स्वः महागणपतये नमः.
ठेवा, जागेवर ठेवा. कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
कार्यं मे सिद्धिमायातो प्रसन्ने त्वयि धात्रि विघ्नानाशमायातो सर्वाणि सुरनाय.
प्रसन्ने त्वयि विघ्नानि नाशमायातो सर्वाणि सुरनायक.
धर्माणं ब्राह्मणं संकल्पित. शनिशांत्याख्ये कर्मणि आचार्यं म्हणा त्वाम आचार्यं त्वाम अहम वृणे. बस. आता ह्याच्यातलं आपण पहिले गणपती पूजा केली,
ऋतोऽस्मि मानुष्माजयन्त ये केचोभयतः गावो हजन्निरे तस्मात् तस्मात् जाता उजावयाः यत्पुरुषं यतधो कतिधाव्यकल्पयन् मुखं किमस्य गौ गौरूपादा उच्यते.
वरुण पूजा केली, त्याच्यासाठी कलश पूजा तर भरभराट ऐश्वर्याची प्राप्ती होते, म्हणून वरुणाची पूजा त्याच्यामध्ये.
ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः उरु ततस्य यद्वै
त्यानंतर त्याला पुण्याहवाचन म्हणतात. पहिले डिमांड्स असतात ते मुलं आई वडिलांकडे सक्षम होईपर्यंत मागत राहतात, नंतर मागतात का? नको, आता मी सक्षम झालो, आता बाबा आई तुम्हाला काय पाहिजे, हे मी तुमच्यासाठी आणलंय.
नमस्कार, मी महेश किनारे. आम्हाला ब्रह्मतेज संस्थेकडनं खूप मदत झालेली आहे. त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं आहे. ते घरामध्ये कटकट वगैरे खूप भांडणं, अशांतता होती, ती सगळी आता क्लिअर झालेली आहे. त्यांनी ते पूजा करायला सांगितली होती, ती पूजा आज झालेली आहे, चांगली संपन्न झालेली आहे.
पूजा खूप मस्त चांगली झाली आणि खूप असं मनाला शांतता आणि
नाव छान वाटलं म्हणजे आणि छान होती पूजा.
छान वाटलं खूप.
म्हणजे तीन guruji येऊन एवढं करणं म्हणजे खूपच छान होतं. म्हणजे एक ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूपच, म्हणजे आता अजून सुद्धा आपल्याला करायचे आहेत पुढे. म्हणजे आमचे तसे नकारात्मकच होती, पण आता त्यांनी ते खूप त्याच्यावर त्यांनी सोल्युशन सांगितलेले आहेत. आम्ही चालू पण केलेले आहे, स्वतः पण आम्ही जप करतो. त्यांनी काही ग्रह सांगितले होते घालण्यासाठी, ते पण आम्ही घातलेले आहेत. आणि आता होपफुली अजून चांगलं होईल, चालू चांगलं झालेलं सुरू. जे काय भांडणं वगैरे होती ती आता सगळी संपलेली आहे. तर चांगले येतील वेळ असं आम्हाला अपेक्षा आहे आणि होईलच, म्हणजे मनापासून.